Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
पैलवान अमृतमामा भोसले व अपूर्व शहा यांच्या सहकार्याने हुतात्मा बाबूगेनू विद्यामंदिरमधील विद्यार्थ्यांना छावा चित्रपटाचे प्रदर्शन. जुना चंदूर रोड दुर्गामाता मंदिरामागे असलेल्या हुतात्मा बाबूगेनू विद्यामंदिरमधील साडेतीनशे ते चारशे मुलामुलींना तसेच व्यंकोबा मैदानातील पैलवानांना पैलवान अमृतमामा भोसले व अपूर्व शहा यांच्या सहकार्याने आज शनिवार आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून सांगली रोडवरील फॉर्च्यून प्लाझा येथील मल्टिप्लेक्स थिएटरमध्ये छावा पिक्चर दाखवण्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी इचलकरंजी महानगरपालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होत्या. यावेळी हुतात्मा बाबू गेनू विद्यामंदिर व पैलवान अमृतमामा भोसले यांच्या हस्ते आयुक्त पल्लवी पाटील यांचा महिला दिनानिमित्त सत्कार करण्यात आला. तसेच पैलवान अमृतमामा भोसले यांना दैनिक सकाळ यांच्या वतीने देण्यात येणारा युथ आयकॉन पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच शाळेतील शिक्षकांचेही महिला दिनानिमित्त उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी आयुक्त पल्लवी पाटील उपस्थित राहिल्याबद्दल पैलवान अमृतमामा भोसले यांनी आभार मानले. तर आयुक्त पल्लवी पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या इतिहासाला उजाळा देत छावा चित्रपट विद्यार्थ्यांनी पाहून आपल्या जीवनामध्ये बदल घडवावा असे सांगत सर्वांना शुभेच्छा दिल्या. तर शाळेचा विद्यार्थी पार्थ अमोल पुजारी हा छत्रपती शिवरायांच्या वेशभूषेमध्ये उपस्थित असल्याबद्दल आयुक्तांनी त्याचे विशेष कौतुक केले. तर छावा चित्रपट सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना पाहता यावा म्हणून फॉर्च्यून प्लाझाचे सर्वेसर्वा अपूर्व शहा व सीओ विशाल पाटील यांनी नाममात्र तिकीट दरामध्ये आतापर्यंत इचलकरंजी व परिसरातील सात ते आठ हजार विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळवून दिला असल्याचे त्यांनी सांगितले. तर चित्रपट सुरू होण्यापूर्वी सीओ विशाल पाटील यांनी चित्रपटाबद्दल व छत्रपती संभाजीराजे यांच्या कार्याबद्दल माहिती सांगितली व विद्यार्थ्यांनीही आपल्या जीवनामध्ये बदल घडवून आपण राजांचा इतिहास सदैव आपल्या स्मरणात ठेवावा व त्या पद्धतीने आपली भविष्यातील वाटचाल करावी असे सांगितले. सदर कार्यक्रमास मारुती पाथरवट, युवराज घोरपडे, राजेश रजपुते, सूरज मगदूम, सतीश सूर्यवंशी तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझ्या विद्यार्थिनी भगिनी आणि सर्व महिला शिक्षक वृंद यांना प्रथमतः जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते. आज खरं तर खूप छान वाटतंय की फॉर्च्यूनची टीम आणि आपल्यासारखे सर्व प्रतिष्ठित नागरिक सर्व विद्यार्थ्यांना आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पण एवढ्या चांगल्या पद्धतीने चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला दिसतोय.
तो त्यांना फ्रीमध्ये दाखवायचा आपण कार्य करताय. खरं तर ही खरंच कौतुकास्पद बाब आहे, कारण पुस्तकात शिकणं आणि प्रत्यक्षात पाहणं यातला एक आपण म्हणतो कानातला आणि डोळ्यातलं जे अंतर आहे ते कुठंतरी ते कमी करायचा प्रयत्न आपण या माध्यमातून करत आहात. आणि खूप आनंद वाटला की हा चांगला उपक्रम तुम्ही तुमच्या माध्यमातून घेताय. खरं तर आतापर्यंत आपण ह्या चार पाच वर्षात बघितलं की छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, त्यांच्यावर मराठी आणि हिंदी माध्यमातून बरेच चित्रपट येऊ घातले, चांगल्या क्वालिटीचे ते पिक्चर होते. आणि सगळ्यात महत्वाचं आपण जे शिकलो तेच त्यात दाखवायचा प्रयत्न केला गेला, ज्याच्यात फंपकपणा किंवा बाकी काही नसताना. त्यामुळे हे चित्रपट खरं तर लॉंग टर्म आपल्यावर मनावर परिणाम करत असणार आणि त्यातून सर्व विद्यार्थी मित्रांनी छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श इथून पुढे घ्यावा, त्यांच्यातलं धैर्य, त्यांच्यातली निष्ठा, राष्ट्रप्रेम, आपल्या समाजाप्रती असलेलं प्रेम या सर्व त्यांनी आत्मसात या माध्यमातून करतील अशी आशा व्यक्त करते. आणि तुम्हा सर्वांनाही खूप खूप धन्यवाद इथं बोलवलं. Thank you.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.